Hello and welcome to my channel. तर आज आपण बघत आहोत इयत्ता आठवी गणितातील धडा तिसरा घातांक व घनमूळ. तर आज आपण सोडवणार आहोत सराव संच तीन पॉईंट एक. प्रश्न पहिला, घातांक वापरून पुढील संख्या लिहा. उदाहरण पहिला काय दिलं, तेराचे पाचवे मूळ. तर कसं लिहितात, तेरा एक छेद. उदाहरण दुसरा, नऊचे सहावे मूळ, नऊ. तिसरा उदाहरण, दोनशे छप्पन्नचे वर्गमूळ. तर कसं लिहितात, दोन छप्पन्नचे वर्गमूळ. उदाहरण तिसरा, सतराचे घनमूळ, सतराचे घनमूळ. उदाहरण पाचवा, शंभरचे आठवे मूळ, शंभरचे आठवे मूळ. उदाहरण सहावा, तीसचे सातवे मूळ, तीसचे सातवे मूळ. प्रश्न पहिला सोडवलाय आपण. प्रश्न दुसरा, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते लिहा. पहिला एक्क्याऐंशीचे चौथे मूळ. तर हे अक्षरात लिहायचं आहे आपल्याला, कसं लिहितात तर एक्क्याऐंशीचे चौथे मूळ. उदाहरण दुसरा, एकोणपन्नास दुसरे मूळ किंवा वर्गमूळ. तर कसं लिहायचं लिहितात, एकोणपन्नासचे वर्गमूळ. उदाहरण तिसरा, पंधराचे पाचवे मूळ. तर कसं लिहितात, पंधराचे पाचवे मूळ. चौथा, पाचशे बाराचे नववे मूळ, पाचशे बाराचे नववे मूळ. उदाहरण पाचवा, शंभरचे एकोणीसावे मूळ, शंभरचे एकोणीसावे मूळ. उदाहरण सहावा, सहाचे सातवे मूळ, सहाचे सातवे मूळ. तर अशा प्रकारे आपला सराव संच तीन पॉईंट एक सोडून झाला.